सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी मौजे मोघा येथून मराठा समाजाला आरक्षण मिळावं, तेही ओबीसीमधून मिळावं या मागणीसाठी आज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मुंबई येथे होणाऱ्या आंदोलनास सामील होण्यासाठी निघत आहेत. आज मोघा येथून सोमेश्वर मारुती कदम यांच्या नेतृत्वाखाली ही मंडळी आज मुंबईकडे आगेकूच करीत आहेत. या ठिकाणी आज आरक्षण मागणे हा संवैध संविधानिक हक्क आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधानामध्ये तो हक्क कलम एकोणीस प्रमाणे दिलेला आहे, त्याला कोणीही रोखू शकत नाही. बाबासाहेबांच्या संविधानातील लोकशाहीच्या मार्गाने ही मंडळी आज आपला हक्क मागण्यासाठी मुंबईकडे आगेकूच करीत आहेत. या ठिकाणी सोमेश्वर कदम यांच्या नेतृत्वाखाली ही मंडळी जात आहेत. आज सर्वांच्या साक्षीनं ही मंडळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी वंदन करून बाबासाहेबांना पुष्पहार अर्पण करून आगेकूच करत आहेत. मी या टीमचे सरसेनापती नेतृत्व करणारे सोमेश्वर कदम यांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. असं थांबा, असं ते लांबून घ्या म्हणजे सगळे दिसते.
सोबत आहोत त्याच्या.